नाही नाही, ज्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब ज्यावेळा त्यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर सरकार स्थापन केलं त्यावेळी त्यांच्या जागा त्यांना द्याव्यात असं ठरलेलं होतं.
काय नेमकं?
आता जे काय व्हायचं असेल तर दोघांच्या संमतीनं होईल.
महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांच्या उमेदवारीचे संकेत मिळत आहेत. आव्हान असणार आहे महायुतीसमोर. कशा पद्धतीनं हे आव्हान?
ठीक आहे, आता ते लोकांनी ठरवायचं आहे काय. आता आता महाराजांनी राहू नये असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं. ते सगळ्यांचा आमचा आदर्श होते. त्यांनी राजकारणात यावं का न यावं हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, लोकशाही आहे. परंतु आम्हाला वाटतं ते एक आदर्श स्थान असल्यामुळं ते तसंच राहावं अशी आमची इच्छा होती.
2009ला एक इतिहास झाला होता, त्याची पुनरावृत्ती आता होते. मंडलिक घराण्याच्या विरोधात राजघराण्याचा उमेदवार दिला होता आणि त्यावेळेस पवार साहेबच आग्रही होते. आता सुद्धा पवार साहेबच हे सगळे गाठ मांडताना पाहायला मिळतात.
ठीक आहे, आता ते लोकशाहीमध्ये लोकांनी ठरवायचं असतं कुणाला निवडून द्यायचं, ते लोक ठरवतील.
आपले.
महायुतीच्या उमेदवारांची सगळी जबाबदारी ही आपल्या खांद्यावर असणार आहे. त्या पद्धतीनं कसं, कारण दोन्ही उमेदवार हे आपल्याला निवडून आणावे लागतील जर कोल्हापूर जिल्ह्यात.
आता महायुतीच्या एका घटक पक्षाचा मी मंत्री आहे आणि महायुतीमध्ये आहे, त्यामुळं दोन्ही लोकसभा जागा निवडून आणण्यासाठी आम्हाला जीवाचं रान करावं लागेल, हाडाची काडं रक्ताचं पाणी करावं लागेल आणि दोन्ही जागा निवडून आणावे लागतील.